हॅलो फ्रेंड्स, मी आहे श्रद्धा आणि आपल्या रेसिपी चॅनलवरती मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. तर मटकीच्या उसळसाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. मीडियम साईजचा कांदा, मीडियम साईजचा बटाटा, बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. एक टोमॅटो, कोथिंबीर, हे ओलं खोबरं आहे, हे आलं, लसूण, कढीपत्ता. तर चला बनवूया मग मटकीची उसळ. मटकीच्या उसळीला लागणारं सगळं साहित्य आपण असं कट करून घेतलेलं आहे आणि खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आपण आता बारीक करणार आहोत. कढीपत्ता फोडणीला न टाकता कधी पण जर मिक्सरमध्ये वाटून टाकला तर मुलांच्याही पोटात जातो आणि आपल्याही, कारण आपणही खाताना तो बाजूला काढतो आणि लहान मुलेही काढतात. त्याच्यामुळे जर तो असा मिक्सरमध्ये वाटला तर तो आपल्या पोटात जातो. तर चला मग करून घेऊया आपण मटकीची फोडणी. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला याच्यात मोहरी टाकायची आहे. आता मोहरी चांगली तडतडली की आपण हे जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे खोबऱ्याचं आणि त्याच्यातच आपल्याला दोन चमचे मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडीशी हळद आणि थोडासा काळा मसाला. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं, आलं, लसूण आपण जे वापरलं आहे ते सर्व कच्चं आहे, त्याच्यामुळे त्याचा कच्चापणा घालवण्यासाठी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते. आता तुम्ही पाहू शकताय आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. तर याच्यात आपण बटाटा घालून घ्यायचा आहे. आता बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण टेस्ट छान लागते याची. बटाटा व्यवस्थित एक पाच मिनिटं परत आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आणि टोमॅटो दोन्ही टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते पाणी थोडंसं ॲड करूया आणि पुन्हा परतून घेऊया.
आता तुम्ही पाहू शकताय भाजीला किती छान प्रकारे तेल सुटलेलं आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. आता याच्यातच आपण मटकी घालून घेऊया आणि पाच मिनिटं परतायची आहे. आता याच्यातच आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकताय किती छान तरी आलेली आहे. तर आता याला आपण शिजून घेणार आहोत. पाहू शकताय आपल्या उसळीला चांगली उकळी फुटलेली आहे. ह्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आपली उसळ शिजलेली आहे आणि बटाटाही शिजलेला आहे, बघू शकताय. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय आपली मटकीची उसळ किती छान प्रकारे रेडी झालेली आहे ती. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच तुम्हीही एकदा ट्राय करून बघत जा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी होते ती. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा.